आमदार प्रकाश आबिटकर यांनी केवळ राजकीय सुडापोटी बिद्री साखर कारखान्यावर कारवाई करायला भाग पाडलंय असा आरोप करत मुरगुडमध्ये निषेध सभा घेण्यात आली. तुकाराम चौकात झालेल्या सभेत आमदार आबिटकर यांचा अनेक वक्त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला. तसंच केपी पाटील यांना पाठिंबा व्यक्त करत कारवाई विरोधात मंत्री मुश्रीफ यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. बिद्री साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर मुरगुडमध्ये निषेध सभा घेण्यात आली. त्यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांच्यामुळेच बिद्री साखर कारखान्यावर कारवाई केली असल्याचा आरोप बिद्रीचे संचालक प्रवीणसिंह पाटील यांनी केला. केवळ राजकीय सुडापोटी आबिटकरांचा हा खेळ सुरू असून बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना अपयश पचवता आलेलं नाही, त्यामुळे कारखान्याचं आर्थिक गणित कोलमडावं यासाठी ते षडयंत्र रचत आहेत असा आरोप पाटील यांनी केला. बिद्री कारखान्यात लक्ष घालण्याऐवजी त्यांनी भुदरगडमध्ये विकत घेतलेल्या कारखान्यात लक्ष घालून चांगला चालवून दाखवावा, मात्र ते बिद्री कारखान्याविरोधात कारस्थान रचत असतील तर कागल तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर उतरून विरोध केल्याशिवाय राहणार नाहीत. या कारवाई विरोधात कागल तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा 1 जुलै रोजी मोर्चा काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. विविध मान्यवरांनी आमदार आबिटकर यांचा तीव्र निषेध केला. सभेला दिगंबर परीट, चंद्रकांत जाधव, रणजित सूर्यवंशी, दिग्विजय पाटील, शिवाजी सातवेकर, संजय मोरबाळे, कुंडलिक भांडवले, बाळू राव अंगज, राजेंद्र चव्हाण यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.